स्वामींचा नक्की जो अवतार आहे तो अक्कलकोटमध्येच व्हायचं काही विशेष कारण आहे का?
हम्म. मुळात कसं आहे की आता गुरु आणि शिष्य यांचं जे नातं असतं ते फक्त या जन्माचं आहे का? नाही, तर जन्मजन्मांतरीचं नातं असतं. आणि ते आता मुळात स्वामी समर्थ महाराजांचे जे अगदी जवळचे प्रिय भक्त होते ते म्हणजे चोळप्पा महाराज.
हं. बरं.
मुळात त्यांची भेट अक्कलकोटामध्ये घ्यायची होती, त्यांची भेट व्हायची होती, म्हणून स्वामी अक्कलकोटामध्ये त्यांचं वास्तव्य किंवा निवास जास्त राहिला.
हं.
आणि जेव्हा स्वामी समर्थ आले, महाराज आले, तेव्हा एखाद्या व्यक्तीकडे रा-, स्वामी राहिले तेव्हा ते चोळप्पा महाराजच होते. आणि जेव्हा साक्षात परब्रह्म परमेश्वर एखाद्या भक्ताच्या घरी वास्तव्य करतो दृश्य स्वरूपाने, त्यांचं भाग्य किती मोठं म्हणायचं, बरोबर.
बरोबर. मोठं, शंभर टक्के.
आता अनेक लोक म्हणतात ना की आम्हाला स्वामी का दिसत नाहीत, स्वामी आम्हाला दिसले पाहिजेत, परंतु आपलं तेवढं भाग्य आहे का, आपण तेवढी भक्ती केलेली आहे का?
हं. हं. हं.
त्यांचं जन्मजन्मांतरीचं भाग्य होतं आणि किती मोठं भाग्य असेल की दृश्य स्वरूपाने भगवंत साक्षात त्यांच्या घरामध्ये निवास करत आहे, म्हणजे हे खरं प्रारब्ध.
करत होते. बरोबर.
मुळात चोळप्पा महाराजांचं आणि स्वामींचं हे नातं खूप आधीपासून म्हणजे पूर्वजन्मापासून होतं आणि त्यांची भेट ही तिथे होणार होती म्हणून स्वामी, अ, तिथे आले.
बरं. वाह!
परंतु त्यांचं वास्तव्य जास्त राहिलं ते म्हणजे अक्कलकोटामध्ये.
अक्कलकोटमध्ये.